कृषी समृद्धीवर आज आपण हळद व आले पिकातील कंदमाशी नियंत्रण याबद्दल माहिती घेणार आहोत. कंदमाशी शेतात दिसायला सुरुवात झाल्यानंतर लॅमजी दोन ते अडीच मिली प्रति लिटर पाणी किंवा रोगजू दीड मिली प्रति लिटर किंवा क्विनॉलफॉस दीड ते दोन मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. पावसाची उघड न मिळाल्यास क्लोरोपायरीफॉस दहा टक्के दाणेदार एकरी सहा किलो कंदाजवळ टाकावे. तसेच उघडे पडलेले कंद मातीने झाकून घ्यावेत. वेळेवर हळद आणि आल्याची भरणी करून घ्यावी. एकरी तीन ते चार मातीची किंवा प्लास्टिकची पसरट भांडे घ्यावी. त्यात भरडलेली एरंडीचे बी दोनशे ग्राम दीड लिटर पाण्यात टाकून शेतात ठेवावे. यामुळे आठ ते दहा दिवसानंतर मिश्रणातून येणाऱ्या विशिष्ट वासाकडे कंदमाशी आकर्षित होऊन त्यात पडून मरतात. कंदाचे नुकसान करण्याआधीच कंदमाशी नियंत्रित होत असल्यामुळं ही उपाययोजना एकदम प्रभावी उपाययोजना ठरू शकते. माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर.